नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या, या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो इथे बघणार आहोत आपण डेली इंग्लिश सेंटेन्स व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा चला तर आजचा भाग सुरू करूया माझी काळजी करू नको मी एकटाच राहील डोंट वरी अबाऊट मी आय विल लिव्ह अलोन डोंट वरी अबाऊट मी आय विल लिव्ह अलोन तुला जे करायचे ते कर मला सांगू नकोस डोंट टेल मी डू व्हॉट डू यू वॉन्ट डोंट टेल मी डू व्हॉट डू यू वॉन्ट आम्हाला माहीत आहे की तू किती हुशार आहे उई नो हाऊ स्मार्ट यू आर उई नो हाऊ स्मार्ट यू आर आम्हाला जास्त शहानपणा शिकू नकोस डोंट टीचस मोर विस्टम डोंट टीचस मोर विस्टम तुम्ही कोणत्या विषयाच्या अभ्यासाला प्राधान्य देता व्हॉट सब्जेक्ट डू यू प्रिफर टू स्टडी व्हॉट सब्जेक्ट डू यू प्रिफर टू स्टडी स्वामी विवेकानंद यांचे पुस्तक वाचण्यासाठी खूप छान आहे स्वामी विवेकानंदास बुक इज व्हेरी गुड टू रीड स्वामी विवेकानंदास बुक इज व्हेरी गुड टू रीड हुशार लोक नेहमी अभ्यास करतात स्मार्ट पीपल अल्वेज स्टडी स्मार्ट पीपल अल्वेज स्टडी नेहमी चांगल्या लोकांच्या संपर्कात राहत जा अल्वेज कीप इन टच विथ गुड पीपल ऑलवेज कीप इन टच विथ गुड पीपल चांगला अभ्यास करशील तर मार्क चांगले पडतील इफ यू स्टडी वेल यू विल गेट गुड मार्क इफ यू स्टडी वेल यू विल गेट गुड मार्क आमच्यासोबत यायचं असेल तर नियम पाळावे लागतील इफ यू वॉन्ट टू कमी अस यू हॅव टू फॉलो द रूल इफ यू वॉन्ट टू कमी तस यू हॅव टू फॉलो द रूल तू मला काल खोटं का बोललास वाय डीड यू लाय टू मी एस्टरडे वाय डीड यू लाय टू मी एस्टरडे तू आमच्यासोबत आला असता तर इफ यू हॅड कमी इफ यू हॅड कमी तस तू माझं काम करून द्यायला पाहिजे होतं यू शूड हॅव डन माय वर्क यू शूड हॅव डन माय वर्क मी काल तुझ्याबरोबर यायला पाहिजे होतं आय शूड हॅव कम विथ यू एस्टरडे आय शूड हॅव कम विथ यू एस्टरडे लहानपण हे सर्वांसाठी खूप चांगलं असतं चाइल्डहुड इज व्हेरी गुड फॉर एव्हरी वन इज व्हेरी गुड फॉर एव्हरी वन आम्ही श्रावण महिन्यात भद्रा मारुतीला जायचो वू यूज टू गो टू भद्रा मारुती इन द मंथ ऑफ श्रावण वी यूज टू गो टू भद्रा मारुती इन द मंथ ऑफ श्रावण आम्ही दोन हजार चारमध्ये सोबत शिकायचो वू यूज टू स्टडी टुगेदर इन टू थाउजंड फोर्टीन वू यूज टू स्टडी टुगेदर इन टू थाउजंड फोर्टीन मी दहा वर्षापासून पुण्यात राहत आहे आय हॅव बीन लिव्हिंग इन पुणे फॉर टेन इयर आय हॅव बीन लिव्हिंग इन पुणे फॉर टेन इयर आम्ही लहानपणी मित्रांसोबत खूप मज्जा करायचो वू यूज टू हॅव अ लॉट ऑफ फन विथ अवर चाईल्डहूड फ्रेंड्स वू यूज टू हॅव अ लॉट ऑफ फन विथ अवर चाईल्डहूड फ्रेंड्स काल महेश तुझ्याबरोबर आला होतास का डीड महेश कम विथ यू एस्टरडे डीड महेश कम विथ यू एस्टरडे तुझ्याकडे पैसे असतील तर मला एक पेन आण इफ यू हॅव मनी ब्रिंग मी अ पेन इफ यू हॅव मनी ब्रिंग मी अ पेन तू लवकर आलास तर ठीक नाहीतर आम्ही निघून जाऊ इफ यू कम मारली फाईन ऑदरवाईज वी विल लिव इफ यू कम मारली फाईन ऑदरवाईज वी विल लिव मंदिरात प्रवेश करताना आपले चप्पल व कमरेचा पट्टा काढून ठेवा रिमो युअर सँडल्स अँड वेस्ट बेल्ट वाईल एंटरिंग द टेम्पल रिमो युअर सँडल अँड वेस्ट बेल्ट वाइल एंटरिंग द टेम्पल आपापले मोबाईल पैसे आणि महत्त्वाचे सामान सांभाळून ठेवा कीप युअर मोबाईल मनी अँड इम्पॉर्टन्स टफ सेफ कीप युअर मोबाईल मनी अँड इम्पॉर्टन्स टफ सेफ गाडी चालवताना मोबाईल वापरू नये डू नॉट यूज मोबाईल फोन वाईल्ड ड्रायविंग डू नॉट यूज मोबाईल फोन वाईल्ड ड्रायविंग गावाकडे भाजीपाला खूप स्वस्त मिळतं व्हेजिटेबल्स आर व्हेरी चीफ नियर द व्हिलेज व्हेजिटेबल्स आर व्हेरी चीफ नियर द व्हिलेज समुद्राचा प्रवास करताना काळजी घ्यायला पाहिजे बी केअरफुल वाईल्ड ट्रॅव्हलिंग बाय से बी केअरफुल वाईल ट्रॅव्हलिंग बाय से देवगड हे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळ आहे देवगड इज अ रिलीजियस प्लेस इन महाराष्ट्र देवगड इज अ रिलीजियस प्लेस इन महाराष्ट्र कोणतेही काम करताना प्रामाणिक करा बी ऑनेस्ट डुईंग एनी वर्क बी ऑनेस्ट वाईल्ड डुईंग वर्क आम्ही फिरायला जाणार आहोत तू येत असेल तर सांग वू are going टू फॉर वॉक टेल मी इफ यू आर coming वू are going टू फॉर वॉक टेल मी इफ यू आर coming आपण पुढच्या महिन्यात फिरायला जायचं प्लॅन करायचं का शॅल वी प्लॅन टू गो फॉर अ ट्रीप नेक्स्ट मंथ शॅल वी प्लॅन टू गो फॉर अ ट्रिप नेक्स्ट मंथ तर मित्रांनो इथे हा भाग संपला व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणारी नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल धन्यवाद